नमस्कार मित्रांनो, आपण गेलेलो आहोत आज सकाळी सकाळी दाजीपुरात डॉक्टर मॅरेथॉनसाठी. चुकीचं नाही, बरोबर ऐकलास. डॉक्टर मॅरेथॉन म्हणजेच फोंडाघाट फ्रेंडशिप रन 2025. दरवर्षी सिंधुदुर्गातले सगळे जेवढे डॉक्टर्स वगैरे आहेत ना, तेवढे सगळे एकत्र मिळून आणि सिंधुदुर्गातले काही अकॅडमीवाले पण असतात आणि सोबत मिळून ते रनिंग करतात. फोंडाघाट घाटपायथा ते दाजीपूर असं 12 किलोमीटर सुमारे अंदाज असलेलं रनिंग करतात. परी हॉटेल घाटपायथ्याकडे हे त्यांचं स्टार्टिंग पॉईंट असतो आणि एंड पॉईंट दाजीपूर नीलकमल. इकडे चहा आणि तिकडे नाश्ता असतो. तर मित्रांनो, कणकवली ते कोल्हापूर किंवा कोल्हापूर ते कणकवली असं जर तुम्ही प्रवास करत असाल तर आपल्या दिनेश टेरी यांचं परी हॉटेलला तुम्ही नक्की भेट द्या. खाली या नंबरवरती कॉल करून जेवण आणि नाश्त्याची आपली ऑर्डर कन्फर्म करा. धन्यवाद. मुलं पण खूप संख्येने इथे हजर होते. दिनेश सोबत स्कूटी घेऊन निघालो आपण खिंडीत. आपल्या पहिले 20 जण जातील ना, त्यांना मेडल होतं. आमच्या गावचे डॉक्टर खटावकर सर यांनी पण भाग घेतला. त्यांची फिटनेस एवढी चांगली आहे की ते पहिले 20मध्ये पण होते. ऑलमोस्ट सगळे जमा झाले आपल्या नीलकमल या हॉटेलमध्ये दाजीपूरमध्ये आणि चालू झाली आपली आता तिथे नाश्त्याची सोय. आणि नाश्त्याला कांदा पोहे आणि मिसळपाव होता. दिनेशने आपल्याला मिसळपाव दिला आणि आपण बसलो नाश्ता करायला. नाश्ता आटपून आपण निघालो घरी जायसाठी. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर उद्या येईल. दोन्ही ठिकाणी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.